नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रात्रीच्या जेवणासाठी मस्त मऊ आणि भरपूर भाज्या घालून तयार केलेला चविष्ट तितकाच पौष्टिक व्हेज पुलाव कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये भरपूर भाज्या बाजारामध्ये उपलब्ध असतात. या भाज्या वापरून कुकरमध्ये हा भात अगदी झटपट बनवून तयार होतो. व्हेज पुलाव बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी भरून तांदूळ घेतलेले आहे. तर तांदूळ तुम्ही इथे कुठलाही वापरू शकता. अगदी रेशनिंगचा तांदूळ घेऊन सुद्धा हा भात तुम्ही नक्कीच बनवू शकता. आता तांदूळ आपल्याला एक दोन पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ धुवून झालेले आहे. आता या तांदळामध्ये मी पाणी घालते आहे. साधारण पंधरा ते वीस मिनिटं हे तांदूळ मी असेच पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. तर तांदूळ इथे भिजत आहे तोपर्यंत इथे आपल्याला या भातासाठी एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. तर भरपूर इथे मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा जाडसर ओबडधोबड चिरून घेतलेला कांदा आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. आता यामध्ये अगदी गरज असेल तरच पाणी घालायचं आहे आणि याचं असं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण तयार झालेलं आहे आणि आता भात बनवण्यासाठी इथे मी कुकरमध्ये एक मोठा चमचा भरून तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये एक चमचा जिरं घातलेला आहे. कुकरमध्ये हा भात अगदी झटपट बनवून तयार होतो. आता यामध्ये दोन तमालपत्र घातले, एक इंच दालचिनीचा तुकडा घातलेला आहे, दोन वेलदोडे घातलेले आहे, तीन लवंग घातलेले आहे, साधारण तीन ते चार मिरे मी इथे घालून घेतलेले आहे आणि एक छोट्या आकाराचं चक्रफूल घातलेलं आहे. हे काही बेसिक खडे मसाले इथे वापरलेले आहे. याशिवाय एक छोट्या आकाराचा उभा आणि थोडासा जाडसर चिरून घेतलेला कांदा आहे तो घातलेला आहे. आणि आता हा कांदा अगदी छान असा तांबूस रंगावर आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. यामुळे या भाताला थोडीशी बिर्याणीसारखी सुद्धा चव येते, म्हणून कांदा थोडासा तांबूस होईपर्यंत किंवा जास्त असा खरपूस होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. लगेचच यामध्ये मी टोमॅटोच्या फोडीसुद्धा ॲड केलेल्या आहेत. आता कांदा टोमॅटो थोडा वेळ परतून घेतलेला आहे. लगेचच यामध्ये हे तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आहे. आपण biryani करत असताना भाज्यांची व्हेज biryani किंवा नॉनव्हेज biryani बनवत असताना भाजी तयार करून घेतो. त्या भाजीला असा मस्त रसरशीतपणा येण्यासाठी आपण वाटणही त्यात घालतो. तसंच थोडंसं वाटण जर या भातामध्ये घातलं तर हा भात अगदी छान असा रसरशीत होतो, अजिबात कोरडा होत नाही. शिवाय टेस्टसुद्धा खूप छान येते. आता वाटण थोडा वेळ परतून घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचा भरून मी लाल तिखट घातलेला आहे. तर इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. सोबतच थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम इथे कमी आहे. आणि आता यामध्ये काही मी भाज्या घालणार आहे. तर इथे भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठल्याही वापरू शकता, कमी जास्त प्रमाणामध्ये घेऊ शकता. आता यामध्ये मी अर्धा कप फ्लॉवर घेतलेली आहे, एक मोठ्या आकाराचा बटाटा आहे, सालीसहच वापरलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर एक ढोबळी मिरची आहे, त्यानंतर अर्ध गाजर मी इथे घेतलेला आहे आणि एक वांग आहे, त्याच्या जाडसर फोडी घेतलेल्या आहे. त्यानंतर इथे एक छोटी वाटी भरून मी मटार घेतलेले आहे. तर इथे मी फ्रोझन मटार वापरलेले आहे.
तर आता घेतलेल्या सर्व भाज्या व्यवस्थित अशा या साहित्यामध्ये परतून घ्यायच्या आहेत. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी जास्त प्रमाणामध्ये घेऊ शकता. त्यानंतर एक मोठा चमचा भरून मी इथे तयार biryani मसाला घातलेला आहे. biryani मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे पावभाजी मसाला किंवा कुठलाही गरम मसाला, किचन किंग मसालासुद्धा वापरू शकता. त्यानंतर एक मोठा चमचा भरून मी इथे दही घातलेला आहे. दही छान फ्रेश वापरायचं आहे कारण आपण यामध्ये टोमॅटोसुद्धा घातलेला आहे. टोमॅटोलासुद्धा बऱ्यापैकी आंबट टेस्ट असते, त्यामुळे दही जर तुम्ही जास्त आंबट घातलं तर खूप जास्त आंबट चव या भातामध्ये उतरू शकते, म्हणून ताजं दही वापरायचं आहे. आणि आता यामध्ये हे भिजवून घेतलेले जे तांदूळ होते त्यावरचं पाणी मी काढून घेतलं आणि फक्त आता इथे हे तांदूळ आहे, हे तांदूळ आपल्याला या भाज्यांमध्ये घालायचे आहेत. तर तांदूळ इथे साधारण पंधरा ते वीस मिनिटंच मी भिजवून घेतलेले आहे आणि आता हे तांदूळ या सर्व भाज्यांसोबत आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. कुकर थोडंसं मला छोटं होत आहे, मात्र तुम्ही थोडं मोठं भांडं वापरा नक्कीच, म्हणजे भात छान होईल. तर आता यामध्ये थोडी हळद घातलेली आहे, साधारण अर्धा चमचा मी हळद घातली, हळद घालायची राहिलेली होती. अगदी छान असा मस्त वाफाळता गरमागरम आणि खूप छान चविष्ट असा हा भात बनून तयार होतो. अजिबात कोरडा होत नाही, छान रसरशीत बनून तयार होतो. आणि आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेले होते, त्यासाठी मी इथे अडीच वाट्या पाणी घातलेलं आहे, कारण भात मला थोडासा मऊ हवा आहे. तुम्हाला अगदीच दाणे दाणे किंवा अगदीच सुटसुटीत आणि मोकळा भात हवा असेल तर तुम्ही फक्त दुप्पट पाणी घातलं तरी चालेल. आता यामध्ये भातासाठी चवीपुरतं मी मीठ घालून घेतलेलं आहे. सुरुवातीला फक्त थोडं मसाल्यापुरतं मी मीठ घातलेलं होतं. मीठ घातल्यानंतर आता व्यवस्थित हा भात असा छान मिक्स करून घ्यायचा आहे. थोडंसं दही आणि थोडंसं वाटण घातल्यामुळे भाताला अप्रतिम अशी चव येते. आणि आता यामध्ये भरपूर अशी ताजी हिरवी कोथिंबीर घालायची आहे. आणि आता लगेचच इथे गॅसची फ्लेम मी अगदी कमी करून घेतलेली आहे. कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि अगदी मंद आचेवर इथे दोन शिट्या काढून घ्यायच्या आहे, कारण कुकर अगदी वरपर्यंत भरलेला आहे. फुल फ्लेमवर जर शिट्या काढायला गेलं तर पाणी उतू जाऊ शकतं किंवा खाली कुकर जळू शकतं. त्यामुळे मध्यम किंवा लो फ्लेमवर आपल्याला दोन शिट्या काढून घ्यायच्या आहे. दोन शिट्या झालेल्या आहे, कुकरमधली पूर्ण वाफ निघालेली आहे आणि मस्त असा हा मऊ मऊ भात तयार झालेला आहे. तर रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही असा हा मस्त मऊ आणि भरपूर भाज्या घातलेला व्हेज पुलाव या हिवाळ्याच्या दिवसांमध्ये नक्कीच बनवू शकता. भात बनवून तयार झालेला आहे आणि आता हा भात आपल्याला सर्व करायचा आहे. तर असा मस्त हा गरमागरम वाफाळता व्हेज पुलाव तुम्ही रायत्यासोबत, कोशिंबिरीसोबत, दह्यासोबत एन्जॉय करा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Jalgaon Tadka recipeला पटकन सबस्क्राईब करा. बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस केल्यामुळे सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटू. Bye bye.